नमस्ते मंडळी, आज आपण जर्मन भाषेत आपल्या रोजच्या दिनचर्येबद्दल कसं बोलायचं ते शिकूया. रोज सकाळी उठणे खूप महत्वाचे आहे, जसे जर्मनमध्ये ऑफस्टेहेन म्हणतात. Ich aufstehe um 10 Uhr, म्हणजे मी 7 वाजता उठतो. दिवसभर उत्साही राहण्यासाठी पौष्टिक नाश्ता करणे आवश्यक आहे, ज्याला जर्मनमध्ये फ्रायस्टुक म्हणतात. Ich esse meinen Frühstück, म्हणजे मी माझा नाश्ता करतो. प्रत्येकजण आपल्या कामाला जातो, ज्याला जर्मनमध्ये zur Arbeit gehen असे म्हणतात. Ich gehe zur Arbeit mit dem Bus, म्हणजे मी बसने कामाला जातो. दिवसभर काम केल्यावर घरी परतणे खूप सुखद वाटते, याला जर्मनमध्ये nach Hause kommen म्हणतात. Ich komme nach Hause um 5 Uhr, म्हणजे मी 5 वाजता घरी परत येतो. दिवसभराच्या थकव्यानंतर शांत झोप घेणे आवश्यक आहे, ज्याला जर्मनमध्ये schlafen gehen म्हणतात. Ich gehe schlafen um jetzt, म्हणजे मी आता झोपायला जातो. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या रोजच्या कामांबद्दल जर्मनमध्ये बोलू शकता. धन्यवाद.